मराठा आणि ओबीसी वाद होतोय. ए खाली बसा, खाली बसा, गप्प बसता तुम्ही इकडचे नाही, चला वा बाहेर तुम्ही सगळे. इथं आरक्षणासाठी आमचा जीव चालला आणि तुमचा काय धिंगाणा घालायला लागले काय इथं? सगळ्यांचं म्हणणं होतं मराठा आणि ओबीसी वाद होतोय. वाद केला कोणी? माझा एक तरी स्टेटमेंट दाखवा की मी अगोदर ओबीसी बांधवांना दुखवलंय म्हणून. विरोध करणार तुम्ही, परत तुम्हीच म्हणणार की मराठा आणि ओबीसी वाद होतोय. गावखेड्यातल्या एकाही ओबीसी बांधवाला आतापर्यंत मी किंवा माझ्या मराठा समाजानं दुखवलेला नाहीये आणि कधी दुखवणार पण नाही. कारण गावखेड्यात आम्हाला एकत्र राहायचंय, एकमेकाच्या मदतीला यायचंय, एकमेकाच्या सुखादुःखात आम्ही जातोय. ओबीसीचं दुःख हे मराठ्यांचं आहे, मराठ्यांचं ओबीसी दुःख हे ओबीसीचं आहे. ही आजही गावखेड्यात परिस्थिती आहे. जातीवाद केला कोणी? तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता कसे? तुम्ही अगोदर बोलल्याशिवाय मी किंवा माझा मराठा समाज कधी बोललेला नाही. 13 तारखेपर्यंत मतदानापर्यंत मी चांगला होतो किंवा माझा मराठा समाज चांगला होता. एकदा 13 तारीख झाली, मतदान संपलं, गुरगुर करायला पुन्हा सुरुवात केली. ही तुमची नियत. आम्ही तुम्हाला कधी जातीत तोडलं नाही आणि जातीत तोडायचा प्रश्नच येत नाही, कारण हा महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा आहे. जसा तो पुरोगामी विचार मराठ्यांसाठी आहे तसाच बाकीच्यांसाठी सुद्धा असला पाहिजे. मी माझ्या मराठ्यांना या संभाजीनगरमधून आवाहन करतोय आणि याच्या अगोदर मी 6 दिवसापूर्वी केलाय, सगळ्यांनी शांत राहा. माझा समाज सुद्धा शांत आहे. काय चुका करतायत कोण बघू, एक महिनाभर शांत राहा. काही जण म्हणले निवडणूक झाल्यावर बघू, मतदान झाल्यावर बघू. काय बघशील रे तू? तरी पण मराठ्यांनी शांत राहा. कोण काय चुका करताय आपल्याला काही शहाण्या माणसाने सांगितलंय, आपण शांत राहा. त्यांचेच लोक त्यांना पाडणार आहेत, नाव मराठ्यांचं घेणार आहेत.
आपण शांत राहा, कोण काय करतोय तुम्ही बघा. म्हणून त्या शहाण्या माणसाच्या शब्दावरती मी मराठ्यांना आव्हान केलंय आणि आजही महाराष्ट्रातल्या मराठ्यांना या संभाजीनगरच्या नगरीतून आव्हान करतो, सगळ्यांनी शांत राहा. कोणी काय पोस्ट टाकल्या त्याचं नाव लिहून ठेवा. कोण पडला, कोण निवडून आला याचं उत्तर मराठ्यांनी देऊ नका. कोण मराठ्यांच्या अंगावरती कार्यकर्ते घालतोय याच्यावर बारकाईने लक्ष ठेवा. होऊ द्या चूक एखादी, एक महिनाभर बघू, शेवटी नरड्याला लागल्यावर आमचा नाविलाज. तुम्ही तुमच्या लोकांना सांगितलं पाहिजे जातीवाद नको. आम्हाला एकटीची जबाबदारी नाही ती, तरी एक जबाबदार म्हणून मराठा उताळा नाहीये, दमदार आहे. आम्ही शांततेत बघू काय काय कोण करतोय. आणि त्याच्यात दोन कामं सांगतो तुम्हाला आजच. तुमच्यावर जर वेळ आली, तुमचा जर काही घातपात होण्याचा अंदाज दिसला, मी शांत बसा म्हणलो म्हणून शांत बसू नका, स्वतःचं स्वसंरक्षण तरी करा. मात्र एक महिनाभर सगळ्यांनी शांत राहा, कोण कोण काय काय करतोय ते बघू. काम दोन सांगतो. पहिलं काम, जी जात जातीवाद करून मराठ्यांच्या अंगावर येईल त्या जातीचा त्यांचा नेता पुढच्या काळात कधीच निवडून येऊ द्यायचा नाही. जाहीर त्याचं नाव घेऊन त्याला विरोध करायचा. याला सत्तेत नाही जाऊ द्यायचं. मग वेळ जर आली, आपला उमेदवार द्यायचा नाही, पण त्याला पाडल्याशिवाय शांत बसायचं नाही. नसता त्याने त्याच्या जातीला समजून सांगायचं, जातीवाद होऊ देऊ नको म्हणून. दुसरं काम, शांतता याच्यासाठी आपल्याकडून आपल्याला जातीवाद नाही होऊ द्यायचा. ते ज्यावेळेस जातीवाद करतील त्यावेळेस ज्या लोकांनी आपल्याला सांगितलं शांततेची भूमिका असली पाहिजे, आपण शांतपणाची भूमिका घ्यायची, ते घेणार नाहीये. त्यावेळेस आपल्याबद्दल कोणी कोणी चुका केल्या त्या माणसाला एकदा दाखवू आणि एक महिन्याच्या नंतर ठरवू काय करायचं ते. कारण सहनशीलता सहन करण्याच्या आम्हाला सुद्धा मर्यादा आहे. त्यांनी आवाहन केलं पाहिजे, झालं गेलं विसरून जा, निवडणुका झाल्यात, परंतु ते तसं करत नाहीये. बीड जिल्हा असो किंवा महाराष्ट्र असो, या संभाजीनगराच्या नगरीतून सांगतो, माझ्या मराठ्यांच्या माणसाला कोणाकडून धक्का लागता कामा नये, जबाबदारी तुमची आहे.
पुन्हा आम्हाला म्हणू नका तुम्ही तिकडे का निघाला. मी एक महिना शांत बसणार, माझा मराठा समाजही शांत बसणार. पण जर या महिन्यात आमच्या मराठ्यावर अन्याय झाला तर माझ्या मराठा समाजाला चांगला माहिती आहे गुंडगिरीचे अड्डे उद्ध्वस्त करायचे कसे. तुम्ही आम्हाला जातीवादी ठरवता कसे? उपोषण शांततेत तुम्हीच आमच्यावर हल्ले करणार, तुम्ही आमच्या विरोधात मोर्चे काढणार. क्रांती मोर्चे निघाले, मूक मोर्चे शांततेत होते, आम्हाला जातीवादी म्हणताय. प्रतिमोर्चे काढले कोणी? कोण जातीवादी? माझा मराठ्यांचा हक्काचा असणारा आरक्षण मी मागतोय, त्याला विरोध केला कोणी? तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता कसे? त्याचं सोडून द्या. तो कुणालाच न राहिला दिसला ना तुम्हाला? आपल्या नादी लागल्यावर तसंच होत असतं. कारण मी एकदा मागा लागलो ना, दुमता तिमता करूस तर खाली टेकूस तर माग हटत नाही. म्हणूनच बाकीच्याला सांगतो, जातीच्या जीवावरती माझ्या मराठ्यावर अन्याय करू नका. तुम्हाला राजकारणातून कायम संपवील मी आणि माझा मराठा समाज सुद्धा. तुम्ही आज निवडून येताल, पडताल, तुम्हाला वाटत असेल होऊन गेलं, पुढे लगेच विधानसभा आहे. ज्या जातीच्या लोकांनी मराठ्यांना त्रास दिला तिथे वेळ प्रसंगी उमेदवार देणार नाहीत, पण तुला पाडल्याशिवाय मराठी माग हटणार नाही.